गोलंदाजी मार्कवरती भूषणला आपण पाहतोय कसे कडून गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. समोर आहे गौतम. 12 चेंडू 27 धावांची गरज आहे. इथे वरती चेंडू लॉंग झोन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, त्या एरियामध्ये चेंडू पार करणं खूप अवघड आहे हे ओळखलं या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने आणि हा विसर पडला होता गौतमला. त्या दरम्यान फलंदाज बाद झाला. झटका क्रमांक दुसरा दिला गेला दुर्वा इलेव्हन सावली संघाला. गौतम बाद होऊन परतला, त्याच्या जागा घेण्यासाठी आपण पाहतोय केतन. खऱ्या अर्थाने याला पाहिला गेलं तर केतन म्हात्रेची आठवण येते. विश्वजित म्हात्रे, विश्वजित म्हात्रे, केतन याला पाहिलं गेल्याची शरीरयष्टी वगैरे गेले माट्या. आपण पाहतो अलिबाग मधील जाधव बंधू पंकज जाधव. कोणती वेळ आरशी घ्या जरा स्वयंसेवक आणि आमचे प्रेक्षक मायबाप, आपणही तिकडे लक्ष द्या, आपलंही लक्ष त्या ठिकाणी असू द्या. आमच्या सोबत दाबणे यांचे सुपुत्र या ठिकाणी उपस्थित आहेत, एन्जॉय करतात क्रिकेटचा आनंद. फ्रंट टेबल, स्कूलमध्ये फ्रंट टेबलला बसतो, त्याच्यामुळे टेबलच्या वरती बसणं त्याला आवडतं. इथे पुन्हा एकदा बराच काळ चेंडू हवेमध्ये आहे. महेश डोयर चेंडू खाली, इथे कोणत्या प्रकारची चुकी नाही भाऊ कडून होत. बॅक टू बॅक विकेट आपण पाहतोय, त्यांनी माघारी परतलाय. केतन कोण विसरणार त्याला. 23-24 म्हटलं नाही गेलं तर या वर्षीची आपण पाहतो KPL त्याच्या फलंदाजीने गाजली होती, तो माघारी परतलाय. बॅक टू बॅक विकेट आपण पाहतो या ठिकाणी, खूप एन्जॉय आपण या ठिकाणी पाहतोय, घेतला जातोय. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर स्पर्धा स्पर्धा भेटली गेली ते प्रेक्षक, आणि जे प्रेक्षक या ठिकाणी या मॅचचा आनंद घेतात, लाईव्हच्या माध्यमातून ते प्रेक्षक या ठिकाणी जोडले गेलेत, त्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करूया. शिवसंकल्प प्रतिष्ठान सुगवे आयोजित शिवसंकल्प चषक 2024 या पर्वामध्ये त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करूया. फाईन शॉट आपण या ठिकाणी पाहिलं गेलं, रुपेशच्या बॅटमधून येतोय सुंदर चौकार, महत्वपूर्ण चौकार आपण पाहतो. लगातार विकेट पाहिल्यानंतर हा चौकार खूप महत्वाचा या ठिकाणी ठरतोय. विकेट आपण पाहिले होते, त्यानंतर आला चौकार. अजूनही 23 धावांची गरज आहे.
9 चेंडू आणि 23 धावांची गरज आहे. हे महत्वपूर्ण 3 चेंडू असतील आपण पाहतो या ठिकाणी भूषणचे. रुपेश इथे पाहते हलक्या हाताने खेळलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची चुकी करत नाही. जयेश इंजर्ड आहे पण स्वतःला सावरतोय आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा अचूक लक्ष भेद करतोय फलंदाज बाद. या षटकातील तिसरा विकेट भूषणच्या खात्यामध्ये. तिसरा फलंदाज बाद होतोय तो सावली संघाचा. 4 चेंडूमध्ये 3 विकेट प्राप्त केले. एक गडी एक धाव फक्त खर्च केले. त्याच्यामध्ये पाहिलं एक चौकार खर्च केला का तो चौकारचा स्कोरिंग शॉट होता. 23 धावांची गरज आहे. इथे आपण पाहतो 8 चेंडूचा खेळ शिल्लक. नवीन फलंदाज पाहिला गेला आपण जातोय तो सनी. रजत आपला डिसिजन सांगा.
काय रे?
भूषण पुन्हा एकदा तयार होतो गोलंदाजी मार्क वरती. चौथा चेंडू पुन्हा एकदा बराच काळ चेंडू हवेमध्ये आहे. इथे महेश पुन्हा एकदा चेंडू खाली येतोय. चौथा विकेट. मगाशी 2 विकेट नंतर एक चौकार पाहिला होता. त्यानंतर पुन्हा एकदा 2 विकेट आपण या ठिकाणी पाहतो, जे 4 विकेट या 5 चेंडूमध्ये प्राप्त करत असताना एक चौकार खर्च करतो. 7 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. 23 धावांची अजूनही गरज आहे. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झाले. मॅच मध्ये काय रंगेल काय रंगडेल तिकडे आपण पाहतो वडवली बी आणि त्यानंतर गोरसई हा सामना रंगतदार अवस्थेमध्ये आहे. तिथे नो नको ते नो येतोय, इथे विकेट नको तो विकेट येतोय. काय घडतंय काय बिघडतंय दोन्हीकडे प्रेक्षक, कोण ऑनलाईन मॅच बघतोय मयूर चषकाची तर कोण समोरून मॅच बघतोय या संकल्प चषकाची. इथे काय घडेल यावरती सगळ्यांचं लक्ष असेल की येणारे 7 चेंडू आणि विजयासाठी 23 धावांची गरज. क्रिकेटला महत्व, क्रिकेटला प्राधान्य देणारे खेळाडू आपण पाहतो मैदानामध्ये सज्ज झालाय. नवीन फलंदाज अमर.
अमर पाहतोय पंचाच्या भूमिकेमध्ये रमेश भांडे अर्थात बाला भांडे आणि स्क्वेअर क्लेस पंचाच्या भूमिकेमध्ये छकडाप्रेमी राजन चवले, छकडा गाडा मालक. पुन्हा एकदा ओव्हरपिच चेंडू, इथे सुद्धा भूषण चेंडू खाली येतोय आणि तिसरा विकेट, विकेटची हॅट्रिक या ठिकाणी घेत असताना आणि एका षटकामध्ये 5 विकेट घेण्याची किमया साधतो गोलंदाज भूषण. ना भूतो ना भविष्य करतो अशी एक. तर किरण शिंगे यांच्याकडून 500 रुपये म्हणजे वरच्या खिशातून काढून खालच्या खिशात घालणं, कारण भावाला द्यायचे आहेत ना. तर 500 रुपयाचा पारितोषिक आपण पाहतो या ठिकाणी भूषणसाठी डिक्लेअर झाला. 4 धावा खर्च करत असताना 5.